राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मुख्यालय तरी देखील इथे वचक मात्र काँग्रेसचाच असा मतदारसंघ म्हणजे नागपूर लोकसभा मतदारसंघ. अशा स्थितीतही शहराला एक वेगळी ओळख निर्माण झाली ती नितीन गडकरी आणि देवेंद्र फडणवीस यांच्या नावातूनच. 2014 नंतर हीच ओळख नागपूरची झाली. आता काँग्रेसचा वरचष्मा असणारं नागपूर भाजपाकडे गेलं कसं आणि या लोकसभेला काँग्रेसचा महत्त्वाचा मतदारसंघ म्हणून पुन्हा काँग्रेस मिळवणार का, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग आज लोकसभा 2024च्या पार्श्वभूमीवर नागपूर लोकसभा मतदारसंघाचं काय हे आपण जाणून घेऊयात. नागपूर म्हटलं की ऑरेंज सिटी, नागपूर म्हटलं की महाराष्ट्राची उपराजधानी, नागपूर म्हटलं की हिवाळी अधिवेशन आणि नागपूर म्हटलं की राजकारणाच्या आखाड्यातील भूकंपाचं केंद्रस्थान. नागपूर लोकसभा मतदारसंघात गेल्या 10 वर्षात नितीन गडकरी हे संसद सदस्य म्हणून निवडून गेले असले तरी देखील या लोकसभेच्या अस्तित्वापासून येथे काँग्रेसनं आपलं क्षेत्र निर्माण केलं आहे. 14 तालुके आणि 12 विधानसभा मतदारसंघ असणारा हा लोकसभा मतदारसंघ 1951मध्ये अस्तित्वात आला. नागपूर लोकसभेचं सुरुवातीचं राजकारण हे विदर्भ चळवळीच्या कडांनी व्यापलेलं आहे. नागपूर लोकसभा मतदारसंघाच्या अस्तित्वानंतर इथे पहिल्यांदाच अनुसुयाबाई काळे या महिला खासदार म्हणून निवडून आल्या. त्यांच्या सलग 2 टर्म नंतर 1962मध्ये काँग्रेसचे नेते माधव श्रीहरी अणे यांनी अपक्ष उमेदवार म्हणून आपली निवडणूक लढवली आणि ते विजयी झाले. या काळात वेगळा विदर्भ चळवळ आणखी तीव्र झाली आणि 1971 साली विदर्भवादी नेते जांबुवंतराव धोटे यांनी विजय मिळवला. या मतदारसंघातला एकूण इतिहास बघता गेल्या काळापासून आत्तापर्यंत तब्बल 12 वेळा काँग्रेसचाच विजय झालेला असून फक्त 4 वेळा भाजप येथे आपली सत्ता राखू शकली. 1996च्या लोकसभा निवडणुकीत भाजपने या जागेवर प्रथमच आपले खाते उघडले आणि बनवारीलाल पुरोहित खासदार म्हणून निवडून आले. बनवारीलाल पुरोहित यांनी नंतर अनेक राज्यांचे राज्यपालपद भूषवले. मात्र 1998 ते 2004 पर्यंत ही जागा पुन्हा एकदा काँग्रेसच्या ताब्यात गेली आणि विलास मुत्तेमवार सलग 4 वेळा खासदार झालेत. आपल्या पहिल्या खासदारकीत गडकरींना 5,87,767 मते मिळाली होती. 2019मध्ये आपला विजय कायम राखत पुन्हा एकदा नितीन गडकरी यांनी काँग्रेसचे उमेदवार नाना पटोले यांना प्रचंड मताधिक्याने पराभूत केले. विशेष म्हणजे 2019मध्ये 6,57,624 इतकी मतं घेऊन गडकरींनी दणदणीत विजय मिळवला. आता यावेळी ते आपला विजयी गड साधून खासदारकीची हॅट्रिक करणार का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण देशपातळीवर जरी गडकरी रस्ते वाहतूक क्षेत्रात मोठं काम करत असले तरी देखील कुठेतरी नागपूरची जनता ही स्थानिक विकासावरून गडकरींवर नाराज असल्याचं बोललं जातं. नागपूरमधील जनतेच्या म्हणण्यानुसार नागपूरमध्ये मेट्रोचे जाळे विणले गेले, नागपूरमध्ये फ्लायओव्हर्सचे काम झाले तरीसुद्धा नागपूरमधील ग्रामीण भागात आडवळणाच्या ठिकाणी रस्त्यांच्या समस्या अजूनही कायम असल्याचं दिसून येतं. म्हणूनच केंद्रात कॅबिनेट मंत्रिपद असताना देखील शहरात पाहिजे तसा विकासाचा श्रीगणेशा झालेला बघायला मिळत नाही असं नागपूरकरांना वाटतंय. तरीसुद्धा नागपूरमधील ग्रामीण भागात आडवळणाच्या ठिकाणी रस्त्यांच्या समस्या अजूनही कायम असल्याचं दिसून येत आहे. म्हणूनच केंद्रात कॅबिनेट मंत्रिपद असताना देखील शहरात पाहिजे तसा विकासाचा श्रीगणेशा बघायला मिळत नाही असं नागपूरकरांना वाटते. त्यामुळे यंदा नागपूरमध्ये नितीन गडकरी यांना विजयासाठी किती कष्ट करावे लागणार आणि त्यांच्या मताधिक्यात कसा फरक पडणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु यावेळी नितीन गडकरींना आव्हान देण्यासाठी काँग्रेसने कुठलाही दिग्गज चेहरा निवडला नसून एका नवख्या नेतृत्वाला उमेदवारी बहाल केली आहे. त्यामुळे नागपूर लोकसभा मतदारसंघ सध्या चर्चेचा विषय आहे. नागपूर लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीने यंदा विकास ठाकरे यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलंय. कोण आहेत हे विकास ठाकरे? तर विकास ठाकरे हे नागपूर पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत. 1985 पासून ते काँग्रेसमध्ये सक्रिय असून विद्यार्थी काँग्रेस, युवक काँग्रेस, नागपूर शहर काँग्रेस असा प्रवास करत ते 2002 साली नागपूर महानगरपालिकेत नगरसेवकपदी विराजमान झाले आणि पहिल्याच टर्ममध्ये नागपूर महापालिकेचं महापौरपद भूषवण्याची विकास ठाकरेंना संधी मिळाली. 2010मध्ये महानगरपालिकेत काँग्रेसचे विरोधी पक्षनेतेपद, 2014 साली nagpur congress अध्यक्ष आणि 2019मध्ये पहिल्यांदाच नागपूर पश्चिममधून आमदार अशी विकास ठाकरेंची राजकीय कारकीर्द राहिली आहे. काँग्रेससोबत काम करताना विकास ठाकरे यांची स्थानिक काँग्रेस आणि पक्ष संघटनेवर चांगलीच पकड आहे. विशेष म्हणजे नागपुरातील सहाही मतदारसंघात त्यांचा दांडगा जनसंपर्क त्यांनी निर्माण केला आहे. सोबतच विकास ठाकरे यांनाच गडकरींविरोधात उमेदवारी का दिली? तर गेल्या 5 वर्षात महाराष्ट्रातील राजकीय समीकरणं पार बदलून गेली आहेत. मागच्या लोकसभेत काँग्रेसनं नागपूरची कुठलीही पार्श्वभूमी नसताना नाना पटोले यांना तिथून उमेदवारी दिली. ते निवडून आले नसले तरी गडकरींसाठी पटोले आव्हानात्मक ठरले होते. आता मागच्या काळात ओबीसी मराठा संघर्ष चांगलाच तग धरून होता. त्यातच मराठा समाजाला सरकारने कुणबी प्रमाणपत्र वाटप करण्याचा निर्णय घेतल्यामुळे ओबीसी समाज दुखावला गेला आणि नागपूरचा विचार करता इथे अनुसूचित जमाती, तेली, माळी, मुस्लिम समाजासह ओबीसी, कुणबी समाजातील मतदारसंघाची संख्या देखील निर्णायक आहे. याचा फायदा घेऊन कुठेतरी काँग्रेसला येथे ओबीसी उमेदवार देऊन भाजपच्या ओबीसी वोट बँकवर अटॅक करायचा होता. म्हणूनच त्यांनी हे मतांचं समीकरण जुळवून कुणबी चेहरा असणाऱ्या विकास ठाकरे यांना उमेदवारी दिली. त्यामुळे आता नागपूरमधील ओबीसी वर्ग विकास ठाकरेंच्या मागे उभा राहतोय की पुन्हा एकदा नितीन गडकरी यांना कौल देतोय हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. नागपूरच्या संत्रींसोबत इथली एक गोष्टही खूप प्रसिद्ध आहे, ती म्हणजे इथल्या दिग्गज नेत्यांचे पराभव. आत्तापर्यंत नागपूरमध्ये जितके दिग्गज नेते निवडणुकीला उभे राहिले तितक्यांना पराभवाचा सामना करावा लागला आहे. हा पराभव नितीन गडकरी यांना देखील चुकला नाही.
1985च्या विधानसभेत नितीन गडकरी यांना पराभवाचा सामना करावा लागला होता. जांबुवंतराव धोटे, बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे, नागपूरच्या पहिल्या महिला महापौर कुंदाताई विजयकर यांच्यासारख्या अनेक नेत्यांना वेगवेगळ्या पातळीवर पराभवाचा सामना करावा लागला आहे. अशा परिस्थितीत नितीन गडकरी आणि विकास ठाकरे यांच्यापैकी कोणाला पराभवाचा सामना करावा लागतो हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. तरी देखील विकास ठाकरे यांचा निभाव नितीन गडकरींसमोर लागू शकतो का? तर लोकसभेच्या सुरुवातीलाच नितीन गडकरी यांच्यासमोर काँग्रेसला कुठला उमेदवार द्यायचा हा मोठा पेच होता. कारण माध्यमांवरील माहितीनुसार इथे गडकरींना फाईट द्यायला कोणी तयारच होईना. मात्र काही दिवसातच विकास ठाकरे यांचं नाव समोर आलं. नागपूरला जरी त्यांची ओळख असली तरी महाराष्ट्रासाठी हा चेहरा नवाच. त्यामुळे विकास ठाकरे हे गडकरींना किती फाईट देऊ शकतील यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं गेलंय. नितीन गडकरींबद्दल बोलायचं झालं तर 10 वर्ष केंद्रातला अनुभव, तोही कॅबिनेट मंत्रिपदाचा. त्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांचे सगळ्यात निकटवर्तीय म्हणून नितीन गडकरी यांना मानलं जातं. विशेष म्हणजे रस्ते आणि वाहतूक क्षेत्रात त्यांनी घडवून आणलेला आमूलाग्र बदल हा संपूर्ण देशभरात प्रत्यक्षदर्शी अनुभवायला मिळतो. त्यामुळे वयाने, अनुभवाने आणि व्यक्तिमत्वाने नितीन गडकरी हे इथे वरचढ ठरतात. आता नागपूरची जनता विकास पुरुष म्हणून ख्याती मिळवलेल्या नितीन गडकरींना आपल्या पुढील विकासासाठी साथ देते की विकासाचा विजन घेऊन पहिल्यांदाच खासदारकीला उभ्या राहिलेल्या विकास ठाकरे यांना एक संधी देऊ बघतात, हे आता काहीच दिवसात स्पष्ट होणार आहे. राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे. कुठेही जाऊ नका, पाहत रहा आणि सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.